नागपूर शहरातील महल भागात सोमवारी दोन गटामध्ये उसळलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर कन्हान शहर व ग्रामीण भागात शांतता आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी कन्हान पोलिसांनी शहरात शक्तिशाली रूट मार्च काढत नागरिकांना कठोर इशारा दिलाय. दंगलीनंतर नागपूर ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यात तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना लागू केल्या आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षकांना संवेदनशील भागात कडक गस्त वाढवण्याचे आदेश देखील दिले. प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च काढण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. या आदेशाच्या अनुषंगाने मंगळवारी कन्हान पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात आणि ग्रामीण भागात व्यापक रूट मार्च काढण्यात आलाय. हा रूट मार्च कन्हान पोलीस ठाण्यातून सुरू होऊन महामार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तासा चौक, 7 नंबर नाका मार्गे गांधी चौकावर पोहोचून पुन्हा पोलीस ठाण्यात संपलाय. पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी नागरिकांना कठोर शब्दात चेतावणी दिली. कोणीही सोशल मीडियावर किंवा सोशल मीडियाद्वारे अफवा पसरवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. समाजात अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. या शक्तिशाली रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्यासह 8 अधिकारी, 1 SRP पथक, 14 पोलीस कर्मचारी आणि 27 होमगार्ड सहभागी झाले होते. कन्हान पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलं आहे की शहरातील शांतता भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी संयम राखावा, अफवांना बळी पडू नये आणि कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.